श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
मध्य railway institute Solapur division sports association व ऑल इंडिया SC व ST railway employees association Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय संविधान चषक व्हॉलीबॉल स्पर्धेचे रेल्वे मैदान, भैया चौक, सोलापूर येथे 28 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर या कालावधीत आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा जिल्हास्तरावर 17 वर्षांखालील मुले व मुली या दोन गटात आयोजित करण्यात आली होती. MIDC परिसरातील नॅप संचलित स्वामी विवेकानंद प्रशालेने या स्पर्धेत 17 वर्षांखालील मुलींच्या गटात द्वितीय क्रमांक पटकावला, तर 17 वर्षांखालील मुलांच्या ब संघाने तृतीय क्रमांक पटकावला आणि 17 वर्षांखालील मुलांच्या अ संघाने अजिंक्यपद पटकावून या स्पर्धेत तिहेरी मुकुट संपादन केले. या स्पर्धेचे पारितोषिक वितरण मध्य रेल्वे सोलापूर विभागाचे विभागीय स्पोर्ट्स ऑफिसर्स आदित्य त्रिपाठी व रेल्वे एम्प्लॉईज असोसिएशनचे पदाधिकारी बनसोडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. बक्षिसाचे स्वरूप: विजयी संघास रोख रक्कम 5000 रुपये, उपविजयी संघास रोख 3000 रुपये, तृतीय क्रमांक रोख 2000 रुपये व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. उत्कृष्ट खेळाडू म्हणून मयूर सुंचू यास ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. खेळाडूंना क्रीडा मार्गदर्शक खंडू शिंदे, गणपत कोळी, प्रशिक्षक वेदांत तलकोकुल, क्रीडा शिक्षक सुभाष माने यांचे मार्गदर्शन लाभले. या सर्वांचे नॅप संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश यलगुलवार, उपाध्यक्ष अनुगीता पवार, सेक्रेटरी शशीभूषण यलगुलवार, सह सेक्रेटरी सीमा श्रीगोंदेकर, मुख्याध्यापक डॉक्टर हनुमंत नारायणकर यांनी अभिनंदन केले.